हा? आणि कमाई कमाई करतेस ना, कुर्ले आपण खातस, मात दाखवतस होय? हा.
बघितलात तुम्ही?
हा.
बघितलात?
बाण दाखवला आणि मात म्हटलं ह्या अगो कुर्ल्या कुर्ल्या खायच्या होत्या. अगे ये बबलू दादा म्हटलं थांब त्याचा आता बघतो. अशीच म्हटला येते आता काढतोस आला. मग ते तू आपले काय पण कर, मी ह्या काना नाही कर ह्या काना सोडून दे, मला काय करायचं आहे.
गावामधील वातावरण बघा किती मस्त आहे ते. आणि इकडे आमची सोनूची आई बसले. चला. कोयती नेले नाही काय काय. आता आमच्या नारळीच्या बागेत जातोय रान वगैरे काढायला, साफसफाई करायला थोडी. तुम्हाला पण दाखवतो आमची नारळीची बाग. ताईची आई काय करतोय?
इकडे ये, इकडे ये.
हा.
इकडे तू सोडणार आहे. हा. आज बोलली काय पण.
काय? हा.
आज बोलली.
नाही.
हा का नाही बोलली?
काय?
काय इकडे तू ह्या काठीन जोडन कशा ताबन.
हा. कशा?
हा सांगतो.
काय सांगा?
सांगतो. हा? कमाई कमाई करीन तुला पंखा घेईन होय ना? हा? आणि कमाई कमाई करतेस ना, कुर्ले आपण खातस, मात दाखवतस होय? हा.
बघितलात तुम्ही?
हा.
बघितलात?
बाण दाखवला आणि मात म्हटलं ह्या अगो कुर्ल्या कुर्ल्या खायच्या होत्या. अगे ये बबलू दादा म्हटलं थांब त्याचा आता बघतो. अशीच म्हटला येते आता काढतोस आला. मग ते तू आपले काय पण कर, मी ह्या काना नाही कर ह्या काना सोडून दे, मला काय करायचं आहे. हा.
बाय कुठे गेलाय?
बाय शाळेत गेला होता, आता संडासला गेलाय.
हा.
काही बांधा जातो.
होय, नारलीत.
तेव्हा चौकस काढा.
कधी कुठं तुमचं आहे बांध काढायला झालं सर? बाबा झोपले तर नाही.
पडेल हातात.
कधी जाऊया ना मग. जाऊया जाऊया. ए, मोती जाऊया म्हटलं.
हे काय माणूस आहे ना एक.
अरे मोती तू तरी हो पुढे, मला तरी जाऊ दे.
वातावरण बघा मस्त झालंय. तर येईल. लावणी मस्तपैकी आता वाढली आहे, गणपतीच्या नंतर होईल मस्तपैकी. हे ती लपली कुठे?
आता कुठं काढणार काय?
हे गेला नाही रे.
तिकडे बघा, व्हिडिओच्या नादात जाईल कोणला.
हे आहे आमच्या सोनूंची बाग आणि त्याच्या खाली आहे आमची बाग.
हे पाणी कोणाचे आहे? हे कोणाचे आहे?
सोनूची मम्मी हाय काहीतरी करते, ती बघा तिकडे.
काय करताय काय?
साफसफाई साफसफाई, रान काढतायत एकटीच. ही आहे सोनूंची बाग, खूप काही लावलेलं आहे, भाजी बिजी सर्व आहे केलेलं. मखमल्ल्या गणपतीत ना होतील.
खूप काय काय लावलंय मखमलने पण. हे चांगलं लावलंय.
मस्त त्यांनी बाजून नेट लावून घेतलेलं आहे.
टाकायची आहे? मला भारी आहे.
आणि ही आहे आमची बाग, रान खूपच झालंय. आणि ही आमची भात शेती लावणी.
पाणी आणलंय काय?
ही आमची नारळीची बाग. आणि हे रान मरस, ही चादर वगैरे त्या तिकडे पण चादरच आहे, तिकडे बुरनूस हे असं टाकून ठेवलं आहे, साड्या वगैरे. म्हणजे इथे रान उगून येऊ शकत नाही यासाठी. ही एक नारळ इथे लावलेली आहे आणि ही इथे ह्या इकडे नारलीच आहेत जास्त करून. इथे पण नारली, ह्या नवीन नारली आहेत. आणि ह्या दोन आहेत ना, ह्या दोन नारली दिसतात तुम्हाला, ही एक आणि ही एक. ह्या खूप जुन्या नारली आहेत, म्हणजे 2003मध्ये ह्या लावलेल्या आहेत. 2003 म्हणजे आत्ता त्यांना 23 वर्ष होतील, 23 वर्ष झाली ह्या नारलींना. धरलेत, तुम्हाला दाखवतो थांबा. ते बघा वरती ही पण धरले. आणि इकडे आलूची पानं आहेत, आलूवड्या केलेल्या ना त्याची पानच आहेत, भरपूरच आहेत. कोणाला पाहिजे? कोणाला आलूवड्या मस्त. आता हे सर्व रान आम्हाला काढायचं आहे, साफसफाई करायची आहे पूर्णपणे. इकडे बेणं करायचं आहे चांगलं. आणि ह्या इकडे फोपली लावलेले आहेत बाजून बांधान खूप साऱ्या. मोती आलाय साफसफाई कराय. ही वरती सोनूंची बाग आहे. आता एका बाजून घेतो मस्त जरा साफसफाई करायला. आणि साफसफाई केल्यानंतर दाखवतो तुम्हाला. आधी तुम्हाला दाखवतो कसा कसा बाग आहे आणि नंतर साफसफाई केल्यानंतरचा पण एक दाखवेन थोडा. हे बघा रानच रान आहे सर्वीकडे. आणि हे आता आम्हाला काढायचं आहे, पूर्ण साफसफाई करायची आहे.
दिसलं का तुम्हाला सोनचाफ्याचं झाड? आणि फुलं बघा किती आलेत, वरती आहेत पण. वरती एक नारळ पिकलेला दिसतोय तो बघा. हा इथे एक पिकलेला आहे.
व्हिडिओ काढलं काय?
हा
हे पहिलं.
आता नारळ काढूया, थोडा चढूया वरती. काका चढतील. हा नको, ही काठी आहे ना.
गिरको.
ते कुठं होला?
गेला आला पडला ना,
बोल. झाला पण ना.
एकच होता रे. बस झाला. एक नारळ पिकलेला होता तो मस्तपैकी आता पाडलेला. घरी ने. कुठला?
इकडला, ह्या साईडचा, ह्या नव, ह्या साईडचा.
या हा कोणता?
हा, ह्याच्या वर.
हा
हा हा, त्याच्यात असं इकडला.
हा हा
हा.
गॅप मध्ये आहे.
मोठा पाट.
इथून पडेल. तेव्हा मी वरती चढलो होतो नाही.
हम्म.
हे हे वाटतं शेला नाही याच्यात.
नाही कसा.
हा
नाही कसा, त्याच्या रानात शेला नाही.
आवा हा.
हा.
आता मगाशी नारळ पाडलेला तो आता नारळ म्हणजे आता शेला आहे वाटतं ह्याच्यात. बघूया फोडून काय आहे ते. शेला आहे, शेला आहे की? हा
मला नाही माहित.
बाबा कुठं जातोय? त्यांच्याकडे सुरा असते तर बघितलं, एकदाच खपकन कापतात. हा ले भाई, पी ले. हा? शेलाय. ओके. हा? खोबरं आहे वाटतं. तुझा आता आवाज येणार त्याच्यात. कोवलं खोबरं होतं त्याच्यात. एक नंबर लागतं खोबरं पण आणि पाणी पण एक नंबर होतं, पूर्ण भरून होतं पाणी, मस्तच. आमची नारळीची बाग अशी मस्तपैकी बेनून झालेली आहे, म्हणजे रान काढून झालेलं आहे. कसं आता रान काढलं तर मग कसं नंतरला मोठं नाही होत ना रान, आणि त्याच्यामुळे यायला काही इकडे प्रॉब्लेम नाही, म्हणूनसाठी आता रान काढून ठेवलेलं आहे. आणि मस्तपैकी आम्ही नारळ पाणी पण प्यायलो, मस्त गोड होतं, आणि नारळ पण एक खाल्लेला अर्धे वाटी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.